दिनांक 15/12/2023 रोजी ग्रामपंचायत सावंतवाडी उपसरपंच पदाच्या निवडीसंदर्भात शासकीय अधिकाऱ्यांनी समक्ष हजर राहून ग्रामपंचायतमध्ये उपसरपंच पदासाठी बिनविरोधपणे मी तानाजी रघुनाथ जाधव माझा फॉर्म घेतला. आमचे भाजप प्रणित खासदार रणजितसिंह naik निंबाळकर दादा यांच्या पुरस्कृत गटान्वये आम्ही सर्व सदस्य निवडून आलो. उपसरपंच म्हणून माझ्या आज त्यांनी बिनविरोध निवड केली. तर या परिसरात, ग्रामपंचायत परिसरात केंद्रामार्फत येणाऱ्या सर्व ज्या योजना असतील त्या योजनेचं ज्या काही शासनाकडून ग्रामपंचायत येतील त्या सरपंच ताई सौ शकुंतला बाळासो सावंत या आणि मी, तसेच आमचे सदस्य, तसेच आमचे कार्यकर्ते असतील मग जयपाल शिंदे, प्रकाश बंडलकर, रमेश हनुमान जाधव, संजय शिवराम घनवट, रमेश निवृत्ती घनवट, प्रदीप विष्णू जाधव, प्रकाश रघुनाथ सावंत, किसन बापू, हे सर्वच कार्यकर्ते असतील. आता श्रीरामनगरचे असतील तर माझे सहकारी शंकर मल्हारी मदने, रामचंद्र राघू जाधव, नंतर माझा चुलत भाऊ सचिन उमाजी जाधव, हे सर्वच म्हणजे जे आमच्या भाजप.